नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे गुंतवणूकविषयक व विमाविषयक व्हिडिओज घेऊन येत असतो. आपल्याला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर जरूर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचवा. आज आपण एक असं कॉम्बिनेशन पॅकेज पाहणार आहोत की ज्या एकाच पॅकेजमध्ये मात्र रुपये नऊ हजार भरून वय वर्ष पंचवीस ते वय वर्ष चाळीस यातील कुटुंबासाठी, म्हणजे पती पत्नी आणि दोन मुलं यांच्यासाठी एक असं पॅकेज तयार होईल की ज्या पॅकेजमध्ये त्यांचं साधारणपणे आठ ते दहा लाख रुपयाचा विमा, दहा लाख रुपयाचा अपघाती विमा, अडीच लाख रुपयाचा जीवन विमा, अडीच लाख रुपयाचा मेडिकल इन्शुरन्स, अडीच लाख रुपयाचा बेनिफिट पॉलिसी अशा पद्धतीने अनेक विमा रकमांच्या पॉलिसीज ते या नऊ हजार रुपयात नऊ महिने नऊ हजार रुपये दरमहा भरून मिळू शकतात. अर्थात या नऊ हजारामध्ये एक पाच हजार रुपयाची मोठी रक्कम आहे, ती जर त्यांनी पंचवीस वर्ष भरली तर त्यांना पंचवीस वर्षानंतर म्हणजे सव्वीसाव्या वर्षीपासून एक लाख रुपये दरमहा पेन्शनही मिळू शकते. अर्थात हे ऑप्शनल आहे. बेसिकली जे कॉम्बिनेशन पॅकेज आपण बनवलेलं आहे ते पॅकेज साधारण विमामय तुमचं आयुष्य करण्यासाठी आणि जीवन आनंदमय आणि सुखमय करण्यासाठी आपण एक कॉम्बिनेशन पॅकेज जर तयार केलं आणि या पद्धतीने जर आपण आपल्या पॉलिसीज निवडल्या आणि घेतल्या तर आपल्या जीवनामध्ये ज्या आवश्यक गरजा आहेत, म्हणजे साधारण अपघाती मृत्यू किंवा अपघाती अपंगत्व, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला दहा लाख रुपयाचं कव्हर ह्याच्यामध्ये मिळू शकतं. अडीच लाख रुपयाचा जीवन विमा आपल्या कुटुंबाला मिळतो. त्यातील आई वडील म्हणजे पती पत्नींना अडीच लाख रुपयाचा विमा कव्हर मिळतो. व जर एखाद्या वर्षी कोणाचा मृत्यू झाला तर त्या एक वर्षाचा प्रीमियम जो आहे तो माफ होतो. यामध्ये काय काय बेनिफिट मिळतात तर आपण पुढील पानावरती आपण त्याची सविस्तर माहिती घेऊया. आपले व्हिडिओ नेहमीच आपल्याला आनंदमय आणि सुखमय पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा आपण आमच्या व्हिडिओजना जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्याला आम्ही आणखीन सविस्तर पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करू शकू. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा आपल्या चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी मराठीमधून वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असतो. आपले व्हिडिओज आणण्याचा उद्देश एवढाच आहे की लोकांना विम्याबद्दल तसेच वेगवेगळ्या गुंतवणूक योजनांविषयी सखोल माहिती पुरवणे मराठीमध्ये. शक्यतो आपण मराठीतच व्हिडिओ बनवतो, काही वेळा आपले हिंदी आणि इंग्रजीतूनही व्हिडिओ असतात. आपण आमचे व्हिडिओज रेग्युलरली पाहता त्याबद्दल धन्यवाद. आपण अजून सबस्क्राईब करण्यावर जोर दिलेला नाही आहे, थोडा सबस्क्राईब करण्यावर जोर द्या आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून हे व्हिडिओ लोकांना शोधावे लागणार नाहीत. आपण शेअर केल्यामुळे लोकांना ते डायरेक्ट पाहता येईल. आजचा जो विषय आहे त्या विषयाचा व्हिडिओ आपण जीवन आनंदमय, सुखमय व विमामय कसं करायचं त्याबद्दलची एक छोटी कॉम्बिनेशन आपण आज बघणार आहोत. तेव्हा नऊ हजार रुपये दरमहा भरून पंचवीस वर्ष जर एक कॉम्बिनेशन पॅकेज आपण घेतलं तर त्यामध्ये आपल्याला काय काय मिळू शकतं त्याचा एक तक्ता आपण इथं डाव्या उजव्या बाजूला दिलेला आहे, तो तुम्ही बघावा. आणि त्या तक्त्यामध्ये जे जे दिलेले आहेत ते सर्व इन्शुरन्स तुम्हाला वेगळे वेगळे विकत घ्यायचे आहेत, पण ते वेगळे वेगळे घेऊन सुद्धा तुम्हाला त्याचा खूप चांगला बेनिफिट मिळणार आहे. याच्यामध्ये तसंही तुम्ही पाहिलं तर जर तुम्ही पाच ते सात लाख रुपये जर लमसम भरले तर तुम्हाला हे सर्व विमे जे आहेत हे तुम्ही तुमच्या पैशाच्या परत येणाऱ्या पैशामधून तुम्ही हे सर्व विमे भरू शकता. म्हणजे त्यामुळे तुम्हाला वेगळा असा विम्यासाठी खर्च करण्याची गरज पडणार नाही. अशा काही दोन तीन योजनांचा एक कॉम्बिनेशन पॅकेज तयार केलेलं आहे आणि ते पॅकेज आपण बघावं. याच्यामध्ये तुम्हाला जीवन विमा मिळणार आहे, अडीच लाखाचा. त्याच्यानंतर मेडिक्लेमही मिळणार आहे अडीच लाखाचा. शिवाय तुम्हाला दहा लाख रुपयाची एक याच्यामध्ये ॲक्सिडेंटल इन्शुरन्स मिळणार आहे. तसंच अडीच लाख रुपयाचा तुम्हाला बेनिफिट पॉलिसीही मिळणार आहे. त्या बेनिफिट पॉलिसीची मार्गदर्शक तत्त्व थोडी झूम करून पाहावे लागतील, ती पण इथं दिलेली आहे. आणि समजा जर तुम्हाला याच्यामध्ये रिटायरमेंट प्लॅनिंगही कॉम्बिनेशनमध्ये टाकायचं असेल तर एक पाच हजार प्रीमियम जर अतिरिक्त भरलात तर तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंगही याच कॉम्बिनेशनमध्ये करता येईल. तेव्हा एका व्यक्तीने जर हे कॉम्बिनेशन बाय केलं तर त्याला आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचा विमा घ्यायची गरज नाही. याच्यामध्ये आपण एक गृहरक्षा पॉलिसी पण दिलेली आहे, जिच्या माध्यमातून संपूर्ण घरातल्या वस्तूंचा तसेच घराच्या बिल्डिंगचा आणि घरात जे काही वेगवेगळे जिन्नस आपले असतात त्या सगळ्यांचा विमाही त्याच माध्यमातून करता येणार आहे. तेव्हा आपण या पद्धतीचं एक नवीन कॉम्बिनेशन पाहावं आणि आपल्याला जरी आवडलं तर आपण याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि अशा पद्धतीची पॉलिसी आपल्याला वेगवेगळ्या सर्व पॉलिसीज जर बुक करून हव्या असतील तर आम्ही जरूर या पॉलिसीज आपल्यासाठी बुक करून देऊ आणि त्याचा पाठपुरावाही करू आणि याचे जे काही क्लेम्स असतील तेही उत्तम प्रकारे तुम्हाला मिळवून देऊ. धन्यवाद.